Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आमची गँग निघाली आहे जानुबाईच्या डोंगरावरती ट्रॅकिंगला. तिथे मंदिर पण आहे आणि खूप छान आहे फिरायला. तर आता निघालो, पुढे आम्हाला आमचे गाईड भेटणार आहेत, है की नाही? चलो निकले. हां, बाईकवरून चाललोय डोंगराच्या पायथ्याशी. तिथे गेल्यावर मग चढायचंय.
हो, भरपूर तास लागतोय.
हो ना. काय काय प्रॉब्लेम झाला? ही रुसली.
ही रुसली, मग ती चालत गेली.
हा.
आणि परत पप्पा हिला आणायला गेले तर ती त्या शेतात लपून बसली.
शेत लपून.
आणि ही पप्पांना हे दिसल्या, पप्पा गेले घरी हिला परत आणायला.
हे चला चला. हा डोंगर चढायचा आहे का आपल्याला? हा, एवढा चढायचा आहे. चाललोय ट्रॅकिंगला, पण आम्हाला रस्ता माहित नाही. आम्हाला गाईड करायला हा आमचा प्रॉपर गाईड आहे.
गाडी ह्याला सगळी वाट माहिती.
हे रोज डोंगरावर चढतात.
हे उभा राहा की.
आता आमची वाट लागणार आहे चढायला.
हां.
हे सोपं आहे ना बाबा?
आहे.
हा, चला.
गाडीच्या डोक्यावर बसायचं बरोबर.
चलो.
आता कितीला स्टार्ट केलं आपण चालायला? बघ किती वाजता केलं आपण?
मला हे माहित नव्हतं की असं तुकडे तुकडे करून.
3:15, 3:30 वाजले.
3:30ला स्टार्ट केलं बघ.
4:30.
सुरुवातच आमची अशी पडापडीने झाली, कारण आम्ही ड्रेसच असे घातले होते. तर ॲक्च्युली ट्रॅकिंग करायचं, डोंगरावर चढायचं म्हणजे ट्रॅक पॅन्ट, शूज प्रॉपर असे घालायला हवे होते. पण मी काय करते, गावी येताना साडी आणि सलवार कमीज एवढंच घेऊन येते. आपण शहरामध्ये सगळं घालतो, पण म्हटलं तर गावाला कशाला हवं आहे आणि आम्ही ट्रॅकिंगला जाऊ हे आम्हाला माहीतच नव्हतं. आणि मुळात आम्हाला त्या ट्रॅकिंगपेक्षा त्या डोंगरावरच्या मंदिरात देवीच्या दर्शनाला जायचं होतं. त्यामुळे म्हटलं आपण कसे कपडे घालावेत, म्हणून आम्ही ह्या संभ्रमात पण होतो, म्हणून आम्ही आपले नेहमीचेच कपडे घातले. कारण देवाला जायचं म्हणजे आपल्या डोक्यात एक असतं ना, पॅन्ट शर्ट वगैरे कुठे घालणार आपण. आणि पण हे चूक झाली आमची मोठी, कारण आम्ही जेव्हा वर चढायला लागलो तेव्हा आम्हाला जाणवलं की आपले कपडे प्रॉपर नाहीत, आपण शूज घालायला हवे होते आणि ट्रॅक पॅन्ट वगैरे घालायला हवी होती. मुळात मी आणलंच नव्हतं, पण इथे मला भावाच्या मिसेसचे वगैरे मिळाले असते. आम्हाला आमच्या दोघींना तसं एकमेकींचे चालतात, पण तिनेही नाही घातलं आणि मीही नाही घातलं. फक्त बहिणीने जीन्स घातली होती, त्याच्यामुळे ती व्यवस्थित चढत होती. आमच्या दोघींचीच हालत खराब झाली. आणि मी नेहमी म्हणते की वेळ काळ प्रसंग पाहून कपडे घालावेत, पण ह्या वेळेला माझीच चूक झाली. पण मला भाऊ म्हणाला, असं काय नाही, पूर्वीच्या बायका कुठे हे सगळं घालत होत्या, त्या कशा चढत होत्या, त्यांच्या पायात कुठे शूज असायचे. आता त्यांची गोष्ट वेगळी होती, त्या तेवढ्या कणखर काटक होत्या आणि त्यांना सवय होती. आम्हाला ती सवयच नाही मुळात हे असे डोंगर चढायची. आणि त्या काय माहिती नऊवारीचा काष्टा असायचा ना त्यांच्या, त्याच्यामध्ये प्रॉपर असं चढू शकत होत्या. हे कसं झालं, ओढणी कुठे उडत होती, काय विचित्रच प्रकार झाला आमचा तरी. पण ठीक आहे, पुढच्या वेळी ही चूक करणार नाही. तुम्ही पण असं कधी करू नका. जेव्हा डोंगर किंवा असं कुठे चढण असेल ना, तेव्हा प्रॉपर कपडे घाला. आली आली विन असं कर.
छाती दुखायला.
हा, जरा आराम कर की.
आमचे काय म्हणतात, गाईड मागे राहिले, आम्ही पुढे आलो. गाईड प्रोटेक्टिव्ह आहे.
ह्याच्यात.
हा? काय म्हणतात?
माझं घेऊन नको, मला फक्त घेऊन. खाली उतरताना काय नाही, चढताना जरा वाऱ्याची किंमत खाली बसल्यावर कळते.
कुछ नाही.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, होंगे कामयाब एक
एक
एक दिन का 4 दिन
दिन.
दिन
किती दिन?
कहा मुझे है.
है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे.
होंगे कामयाब.
आता बसतो.
बस की तू सावली.
सावली कुठे इथे?
हे काय इथं दिसणार, बस की.
ह्याच्यात खाली जाईल.
नाही नाही.
रामाने काय खाल्लं असेल?
रामफळ.
पाण्याच्या ठिकाणी आपल्या राहिले असतील झोपडी टाकून.
अशा प्रकारे थांबत, उठत, बसत, थोडं चालत, थोडा आराम करत आम्ही डोंगर चढत होतो.
पाणी जिथे असेल तिथे झोपडी टाकली असेल.
काय करणार, ऊन पण होतं, पाणी आणलं होतं बॅगेतनं, ते पण 1-2 बाटल्या संपल्या. जास्त पाणी प्यायचं नाही. गाईड आपला पुढे पुढेच चालला आहे, त्याचा काय रोजचा रस्ता ना, आम्ही आपल्या मागून हळूहळू.
लय वर चढले की नाही?
ओ my God, किती दम लागलाय. पाणी. जसं जसं डोंगर वर चढत गेलो, हवेचा जोर एवढा वाढला ना, काय विचारता कामा नये खरंच. पण जे तिथे गेल्यावर समाधान मिळालं ना, म्हणजे ते दृश्य जे दिसत होतं ना छान डोंगरावरून, ते काय अप्रतिमच. त्यामुळे आणि सगळे सोबत असले ना की हे सगळे करायला मज्जा येते एकमेकांसोबत. <laughs> एके ठिकाणी तर आम्ही चक्क आडवे झोपलोच, एवढे दमलो होतो ना. भारी झाली पण काय म्हणतात ना, एक पिकनिकच म्हणा वन डे आमची छान झाली. मस्त हवा, शुद्ध हवा घेत घेत नजारा बघत चाललं होतं आमचं ट्रेकिंग भारीपैकी. पोचलो. थोडं बसूया जरा. हा, इथे बसू. काय कुठे वारा येतोय? ऊन आहे.
हे नाही ऊन.
अभी थोड़ा पानी खाना कुछ है क्या?
हे वर
नाही नाही, खाण्याला तिथं वर जायचं देवळापाशी.
अजून वर जायचंय.
हे बघा, पक्ष्यांना पाणी द्यायला हे झाडाला असं लटकवलंय. निसर्गरक्षक मंडळी इथे येतात डोंगरावर आणि इथे पक्ष्यांना पाणी देऊन जातात. मला हे बघून बरं वाटलं, आनंद झाला, कारण माझ्या पण घरी बर्ड फीडर आहे ना, हे समाधान झालं.
तिथेच थांबवतो मी 2
याच्यात पाणी नाही आहे, पाणी टाकायला पाहिजे. आणूया पाणी आपण.
हा.
भारी आयडिया केली, छान आहे. हो हो हो. आता आम्ही एवढा सगळा डोंगर चढून आता पोचलेलो आहोत आबाई जानाई देवी हिच्या मंदिरात. इतकं डोंगरावर आहे आणि इतक्या हवा पण इतकी भारी आहे ना इथं, म्हणजे जेवढा आम्ही चढलो ना तो त्रास सगळा आमचा निघून गेला. आता चला मंदिरात दर्शन घेऊया आणि मग हे काय कशासाठी खायची पानं?
गोड लागते ना,
चिंच आहे ना?
तोंडाला कोरड पडत नाही. नाही नाही,
चिंच नाही खा, चावून खा.
चांगलं खायची. आपण डोंगर चढून आलोय म्हणून ना, तोंडाला घशाला कोरड पडू नये म्हणून.
चांगलं आहे. मागे त्यानं का नाही सूक पडत नाही तोंडाला. हां,
इथे पाण्याची इथे सोय करायला पाहिजे, वर हे आहे ना.
मंदिरात छान दर्शन घेतलं, खूप प्रसन्न वाटलं. नंतर आमचा कार्यक्रम होता खाण्याचा. आम्ही येतानाच सगळं काय काय घेऊन आलो होतो. कोणाचा उपवास होता त्यांनी खिचडी, मुलांना वडापाव, फरसाण, पाण्याच्या बाटल्या, हे सगळं पाठीवर घेऊन आलो होतो. आणि आता इथे बसून खाण्यात जो आनंद आहे ना सगळ्यांनी मिळून एकत्र, तो काय मस्तच भारी वाटलं. ह्याच्यातच खरी गंमत असते. <laughs> थोडा वेळ आम्ही इथेच बसलो, छान गप्पा केल्या, जरा खाल्लं, थोडा आराम केला.
आणि आता
नंतर आम्हाला करवंद गोळा करायला जायचं होतं, म्हणजे करवंद काढायला, कारण डोंगरावरच ही करवंदाची झाडं असतात ना. मग म्हटलं आता इथे आलो आहे तर आम्ही पहिल्यांदा तेही करावं. पण काही काही मुलं पण आली होती, ती कसली भरभर चढत होती आणि भरभर उतरली पण. आम्ही आपलं हळूहळू हळू एक एक शोधत होतो, सगळं बघत होतो. पण त्यात पण मजा होती. त्या झाडाझुडपातून वाट काढत जायचं आणि करवंदाच्या जाळ्या शोधायच्या. मजा आली, म्हणजे वेगळाच आनंद मिळाला. नेहमी येतो गावी पण कधी वेळ मिळत नाही हे सगळं करायला. आता आम्ही आलोय करवंद काढायला. करवंदाची झाडं आहेत, हे पण करवंदाचंच आहे ना? आहेत का हो करवंद? हा दिखाव बघू. काय कुठे करवंद दिसतात का काय? सगळी संपली वाटतं.
ठीक आहे खायला.
हे बघा, छोटी छोटी आहेत, चिंटुकली आहेत. ठीक आहे, पण चांगली लागतात ना. खाऊन बघ रे.
मेवा
रानमेवा म्हणायचा का?
ए दे. सरक.
वेळ खूप
बापरे, लहानपणी आम्ही इतकी करवंद काढायला जायचो डोंगरात.
नाही, यावर तरी कमीच आहे.
करवंद खाऊन खाऊन पोट भरायचं नुसतं.
कमी.
आणखीही काही मुलं डोंगरावर आली होती. त्यांनी मला वाटतं सगळीच करवंदे काढली, आमच्यासाठी काही शिल्लक ठेवलीच की नाही कोणाचं, कारण कोणी ना कोणीतरी येतच असतं ना इथे असं.
इकडे इकडे इकडे.
मोस्टली कशी मुलं ती कशी भरभर चढू शकतात, त्यांचं काय रोजचंच आहे.
ए खाऊ नका, ए खाऊ नका.
ए बघू बघू हो ना, इथे बघ किती आहेत वरती. हे बघ बुरू, आम्ही काढते. हे बघ करवंद. हा हा हा.
काय घ्या.
हां,
काढलीस का तू? अजून वरती आहेत.
गोड आहेत.
ए बाळा, तुला डोळ्याला लागले. ए पोपट.
कृष्णा मागे.
पोपट मागतो.
डोळ्यांना काटा. काय एवढी छोटी छोटी हो अशी करवंद अशी चढ.
नाही, ही दोन काढली, एक मोठी आणि एक बारकी.
हा, इतकं छान वातावरण आहे ना डोंगरावर. करवंद काढतायत मुलं, मी थोडी काढली, आता ती घेऊन जायचंय. बघू कृष्णा. आ हा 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 हा. थांब, मला पुढे जाऊ दे, माझ्या मागे या का तुम्ही. पुढे आहे. हा हे बघ, ह्याच्यातनं रस्ता काढत जायचंय.
तू कुठे गेली?
आई
देवळाच्या इथं बसला.
नाही जेवायचं.
मग
देवळाच्या मागं.
कुठे गेले?
तर पुढे वक्र गेला पाहिजे.
तिथं पाय व्ह्यू दिसेल.
ते मंदिरात दर्शन घेतलं आणि आजूबाजूचा सगळा परिसर फिरलो, करवंद गोळा केली. आणि हा एक ब्लॅक रॉक आहे, ते बघा खडक हे असे, याच्यावरती आता मी उभी आहे आणि इथून तुम्हाला हा व्ह्यू दाखवते की हा व्ह्यू बघा इथून कसा दिसतोय. हे संपूर्ण ही खाली गावं आहेत. हा ॲक्च्युली कराडाचाच व्ह्यू आहे सगळा. हे सगळं पश्चिम महाराष्ट्र असं हिरवं गार, 24 तास पाणी असल्यामुळे सदा हरित असतं. म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा आता आम्ही इथे आलोय, किती छान वाटतंय बघा, इतकी छान हवा सुटली आहे. कोयना नदी आहे आपली, असं छान जंगलच आहे, थोडक्यात जंगलच होतं ना इथे पूर्वी, प्राणी वगैरे पण होते, आता त्यांचं प्रमाण कमी झालंय. पूर्वीची लोक एवढी चढत यायची इथे, आम्ही दमलो एवढंच चढून. महाराजांच्या काळात लोक कशी येत असतील हा गड किल्ले चढून. छान आहे. तर आजचा आपला ट्रॅक सक्सेसफुल झालाय, ट्रॅक मस्त झाला, एन्जॉय केला आम्ही. आता
आता सांगा, हे कृष्ण हॉस्पिटल आकाशनगर एरिया आहे दाखवा.
हे समोर ना, समोर कृष्ण हॉस्पिटल आहे, आगाशिवनगरचं मोठं हॉस्पिटल आहे.
आकाशनगर,
आणि इथे कृष्णा कोयनेचा संगम आहे, विद्यानगर कराड युनिव्हर्सिटी, म्हणजे असं सगळं शैक्षणिक क्षेत्र आहे, सामाजिक क्षेत्र आहे, असं सगळं ह्या भागामध्ये.
तिथं कृष्ण कोयना संगम आहे. विद्यानगर कराड युनिव्हर्सिटी, शैक्षणिक क्षेत्र.
आमचं सगळं फिरून झालंय, छान छान रील बनवून झालेत. आता आम्ही निघालोय घरी. आता उतरणं म्हणतात सोपं आहे, पण मला उतरणंच अवघड वाटतंय.
चल चल.
आमचा इथेच आता Trek संपलाय. अवस्था अगदी बिकट झालेली आहे, दमले, घामाघूम झालोय. आता घरी जाऊन करायचा विश्राम, आराम. आणि हो, आणि घरी जाऊन आता स्वयंपाक करायचा आहे, खीर, नंतर कढी, भजी असा सगळा बेत आहे. आता जाऊन पहिला चहा घ्यायचा. चल पूर्वा, आता पहिलं पोचूया, चल. चहा वगैरे घेतला, आता मस्त हवेला बसलोय गप्पा मारत. हा, आणि मी खीर बनवली. आता वहिनी करते कढी आणि भजी, असं आमचं चाललं आहे. आता मी बाहेर येऊन बसले मस्त. खीर, कढी, भजी, चपाती हे साधं सुद्धा आपलं गावचं जेवण. चला, आजचा vlog इथेच एंड करते. स्वस्त राहा, मस्त राहा, एन्जॉय करा. हेच असतं माहेरचं सुख. आता जेवून झोपायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye, good night.